व समाजकारणच्या जोरावर राहुल आवाडेंची सीट ही पक्की आहे.
काम चोख करायल्यात, रस्ते म्हणा, हे जातीने लक्ष घालतात राहुल आवाडे.
त्यामुळं सर्वजणी त्याची जाण ठेवून यावेळेला राहुल आवाड्यांना भरघोस मतांनी निवडून देतील.
की सर्वात महत्त्वाचं त्यांच्या सहकार क्षेत्रातलं जे योगदान आहे हे प्रचंड मोठं आहे.
तरुण नेतृत्वानंच खोतवाडीत स्वतःच्या पैशानं खर्च करून लॅम्प लावले आहेत.
राहुल आवाडे, राहुल आवाडेंच्या शिवाय या इचलकरंजी शहराला पर्यायच नाही.
दवाखाने आहेत, सूतगिरणी आहेत, तरुणांना काम मिळते, म्हणून राहुल आवाडे 100% भरपूर लीडनं निवडून येतील.
जय भाजपा, तय भाजपा, विजय भाजपा.
त्यामुळे ह्यावेळी 100% बदल होणार आणि राहुल आवाडे 101% निवडून येणार.
आवाड्यांना लय भारी, माझं माईबाप आहेत त्यांनी.
आता जरी महागाई म्हणतात लोक वाढले वाढले, पण दुसरे जरी कोणी असं महागाई वाढली असती.
कुठलीही कामं असू देत, पटकनी कामं होत्यात.
आवाड्यांशिवाय पर्याय नाही इचलकरंजीला.
कोण किती जरी एकत्र येऊन विरोधात उभारलं तरी आवाड्यांचं काही होत नाही. 1 लाखाचं लीड येणार, आवाडे वनवे येणार आहेत. कोण किती काय पण करा.
आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या दादांना आम्ही हाक मारू तेव्हा तेव्हा आमच्यासाठी ते उभारलेले आहेत.
आता तर भाजपमध्ये आल्यापासून त्यांचा विकासाचा दमधडाका चालू केला.
नमस्कार, live marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहोत इचलकरंजीमध्ये. इथल्या नागरिकांचं निवडणुकीबाबतीत नेमकी काय मत आहेत, त्यांच्या मनातला नेमका भावी आमदार कोण आहे हे जाणून घेऊया.
यावेळी राहुल आवाडे निवडून येण्यात आहे. 100% वाढते.
त्यांनी काय काय कामं केले तुमच्यासाठी, काय सांगू शकता?
त्यांनी गरिबांच्यासाठी सुविधा केलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय मिळेल ते दिले होते.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
राहुल आवाडे येणार की.
का काय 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 कामं केले त्यांनी तुमच्यासाठी?
त्यांच्या क्षेत्रामध्ये बरंचसं काम आहे. आता बँक क्षेत्र आहे, मगाच्या ह्याच्यात आहेत, परत कारखाना आहे, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या रूपाने त्यांचं सेवा चालू आहे. हे एवढंच आम्ही सांगू इच्छितो. त्याच्यामुळे त्यांनी येतील असं 100% गॅरंटी देतो आम्ही.
व समाजकारणच्या जोरावर राहुल आवाडेंची सीट ही पक्की आहे. प्लस त्यांना साथ मिळालेली आहे कमळची, त्यामुळे हिंदुत्वाच्या नावावर आहे ना 101% सीट हीच येणार आहे, नो डाऊट त्यामध्ये.
आता सध्या लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना चालू आहे.
भरपूर, त्याचा तर 100% फरक पडणार, त्याचा फायदा भरपूर मिळणार ह्यांना. इथं नाही, माझ्या मते पूर्ण महाराष्ट्रभर पण लाडकी बहीण योजनेचा भरपूर फायदा मिळणार आहे. प्लस STमध्ये महिलांना सवलत जे मिळाली आहे त्याचा पण भरपूर फायदा मिळणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
मोदी जी को मजबूत करने के लिए हम आवाड़े साहब का समर्थन करते हैं, ओनली फॉर बीजेपी.
काय वाटतंय यावेळेस इचलकरंजीत कोण निवडून येणार?
आता काय आवाडेंचं जरा वर्चस्व वाटतं आहे. मागे माझे आमदार आहेत ते सध्या, मागल्या वर्षी बी आमदार होते, त्यामुळे त्यांचं जरा पारडं जड वाटतंय.
किती वर्ष झालं इचलकरंजीत आहात?
आम्ही कायमचंच रहिवासी आहे इथलं, 30 वर्ष 50 वर्ष झाली इथला मूळ नागरिकच आहे इथलं आम्ही.
मग तेव्हापासून आवाडे साहेबांचंच वर्चस्व आहे का इथं?
हाय जरा बरं आहे तसं, विद्यमान आमदारच आहेत ना ते सध्या, आणि त्यांची संस्था आहेत, कामं आहेत, बेरोजगार युवकांना काय ना काय नोकरी मिळते त्यांच्यात संस्थेच्या माध्यमातून. आहे त्यांचं काम चांगलं आहे, थोडंफार सगळं आहे मध्ये, म्हणजे संस्थेच्या माध्यमातून कामं आहेत त्यांची. जरा पाणी प्रश्न एक आहे तेवढा जरा त्यांनी सोडवायला पाहिजे, ते एक जरा महत्त्वाचा प्रश्न आहे इचलकरंजीसाठी. आणि आमच्या भागातल्या रहिवाशांचा तो प्रश्न मोठा आहे, पाणी प्रश्न. जरा पाईपलाईन मंजूर करून आणावी तेवढी आमची इच्छा आहे. थोडी जास्तीत जास्त आम्हाला हे नाही आहे, पाणी योजनेत जरा चांगलं मदत करावी आमची ही अपेक्षा आहे.
गेले 5 वर्षात प्रकाश आवाडे आमदार होते, त्यांच्या निधीतून कोरुची गावात बरेचसे रस्ते गटारी झालेले आहेत. अजून काम चालू आहे, अजून त्यांची सत्ता अजून संपली नाही तरी पण त्यांनी काम करतात. खरं पण एवढंच की जरा घासाघाशी होणार एवढं खरं पण राहुल आवाडे येणार नक्कीच, कारण का तिने नीलतारा ते धनगरमाळ हे जे 20 फुटाचा रस्ता आहे खडीकरण, पुढच्या वर्षी त्यांनी डांबरी करायचं आश्वासन दिलेले आहेत. खरं पण तिने काम चोख करायल्यात, रस्ते म्हणा हे जातीने लक्ष घालतात राहुल आवाडे. हे आम्ही बघितलेलं आहे, त्यांच्या मिटिंगमध्ये गेलेलं आहे, त्यांच्या रॅलीत फिरलेलं आहे, त्यांची कामं जी उद्घाटन करतात, नारळ फोडतात, तिथं आम्ही गेलेलं आहे. एवढंच की ते कामं करतात एवढं मात्र पक्कं. आणि यांचा हे आपलं महायुतीचाच विजय होईल आणि इचलकरंजीने राहुल आवाडे <coughs> घासाघाशी होईल, खरं पण 10-15 हजारनी मतांनी तेच येतील एवढं मात्र पक्कं.
मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांनी इचलकरंजीतल्या कारखानदारांनी लाईट बिलात सवलत मिळाली. म्हणजे इचलकरंजीतला एक आणि एक नागरिक हा महायुतीचा लाभार्थी आहे. त्यामुळं सर्वजणी त्याची जाण ठेवून यावेळेला राहुल आवाड्यांना भरघोस मतांनी निवडून देतील आणि येणाऱ्या काळात भाजप आणि शिवसेनेचं महाराष्ट्रात सरकार येणार याचा विश्वास नक्की आहे.
काय वाटतं यावेळेस इचलकरंजीवर कोण राज्य करणार?
इचलकरंजीत सध्या तर राहुल आवाडे हे भाजपकडून उमेदवार म्हणून जाहीर झाले आणि त्याच क्षणी त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. त्याची पार्श्वभूमी अशी की सर्वात महत्त्वाचं त्यांच्या सहकार क्षेत्रातलं जे योगदान आहे हे प्रचंड मोठं मोठं आहे. कॉलेजेस असू देत, सूतगिरण्या असू देत, मोठमोठ्या कंपन्या असू देत, त्यांच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हिजन आहे. त्यामुळं इथं शहराची प्रगती होणार त्यांच्यामुळं झालेली आहे आणि त्यांच्यामुळंच होणार आहे. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित.
इचलकरंजीवर कोण राज्य करणार?
100% प्रकाश आवाडेने राहुल आवाडे राज्य करणार.
का बरं तेच का?
त्यांचं पूर्वीपास 3 पिढ्यानं राजकारण भारतीय जनता पक्ष आत्ता आला आहे, पण पूर्वीपासून 3 पिढ्या काम चालू आहे. सहकारी संस्था आहेत, साखर कारखाने आहेत आणि बरेच त्याने गोरगरिबांच्या हाताला काम दिलेलं आहे.
आता काही लोकांच्या मते आवाडे साहेब म्हणजे राहुल आवाडे साहेब हे आत्ताचं तरुण नेतृत्व आहे, त्यांना फारसा अनुभव नाही. मग तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
तरुण नेतृत्वानंच खोतवाडीत स्वतःच्या पैशानं खर्च करून लॅम्प लावले आहेत, स्वतःच्या पैशानं खर्च करून आपलं नळ पाणी पुरवठा कनेक्शन सर्व महिलांनी दिले आहेत काय, आणि त्या माध्यमातून त्यांनी स्वतः पर्सनल पैसे खर्च करून कामं केलेले आहेत, महिलांची कामं केली आहेत.
त्यामुळं राहुल आवाडे 100% 1 लाख मतांनी निवडून येतील.
तुम्हाला काय वाटतंय दादा, कोण निवडून येणार?
राहुल आवाडे. राहुल आवाडेंच्या शिवाय या इचलकरंजी शहराला पर्यायच नाही.
आणि बाकीच्या नेत्यांबद्दल काय मत आहे?
नाही, विरोधी पक्षात एकमत नाही आहे आणि पहिल्यांदा उमेदवारी चॉईसमध्येच ते फेल गेलेले आहेत. त्यामुळं माझ्या मते तर राहुल आवाडे सगळ्यात मत.
मॅडम, कसं आहे, शेतकऱ्यांना काय प्रश्न आहे, ऊस कुठं घालवायचा? 20 लाख रुपये गाळकात जवाहर साखर कारखाना आहे. सीझनला 20 लाख टन गाळप करतात. शेतकऱ्याचा प्रश्न कुठं आहे? ऊसाचा. जीवन कुठं आहे? ऊसाचा. त्यांचे कॉलेज आहेत, ॲडमिशन मिळते, दवाखाने आहेत, सूतगिरणी आहेत, तरुणांना काम मिळते. म्हणून राहुल आवाडे 100% भरपूर लीडनं निवडून येतील असं आमचं मत आहे.
जय भाजपा, तय भाजपा, विजय भाजपा. बाकी दूसरा काही विषय नहीं है, उम्मीदवार विषय नहीं है, फक्त आणि फक्त कमल.
म्हणजे कोणाची सत्ता असणार?
या ठिकाणी भाजपची सत्ता असणार आहे आणि 100% राहुल साहेब निवडून येतील.
का राहुल साहेबांनी अशी कोणती कामं केलेत?
राहुल साहेबांची कामं त्या आपल्या प्रकाशनाच्या माध्यमातून विविध कामं आहेत. प्रत्येक गावागावामध्ये रस्त्याची असेल, बोरची कामं असेल, ते नव्हे ते लाडकी बहीण योजना घरोघरी पोचवण्याचं काम राहुल साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं ह्यावेळी 100% बदल होणार आणि राहुल आवाडे 101% निवडून येणार.
काय वाटतं यावेळेस इचलकरंजीत कोणाची सत्ता असणार?
BJP सत्ता असणार आहे.
का बरं तेच का?
कारण का BJPने खूप काम केले आणि आवाडे यांना म्हणजे राहुल आवाडे यांना काम करण्यासारखे आहेत, त्यांनी यायला आवश्यकता आहे.
आजी, तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येणार?
हे आवाडे अण्णा लय भारी, माझं माईबाप आहेत त्यांनी. हां, मग <laughs>
त्यांनी तुमच्यासाठी खूप भरपूर कामं केलेत का?
केलेत, माझ्यासाठी काम केले. हां, 20 वर्ष मला पोटाला घातल्यात.
काय वाटतंय कोणाची सत्ता असणार?
BJPची.
BJPचीच का बरं? BJPचीच का?
BJPने भरपूर सहकार्य केले.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय मत आहे?
लाडकी बहीण योजनेमुळेच जरा का विना हातभार लागला आहे ह्याचा. आणि काँग्रेस म्हणजे दुसरा जरी पक्ष असता तरी महागाई वाढलीच असती. आताही जरी महागाई म्हणतात लोक वाढले वाढले, पण दुसरे जरी कुणी असं महागाई वाढली असती, पण एवढे पैसे कुणी अजूनपर्यंत दिले नाहीत, महिलांना एवढे पैसे कुणी दिले नाहीत. त्यामुळं हा BJP यावं असं आम्हाला फार वाटतं. आणि त्यात त्यात इचलकरंजीत राहुल आवाडे यावेत हे फार आवडतं.
7,500 आम्हाला मिळाल्यात आत्तापर्यंत आणि राहुल अण्णांनी खूप काम केल्यात, अण्णांनी बी काम केल्यात, BJPच्या पूर्ण कार्यकर्त्यांनी खूप सपोर्ट सगळ्यांना केल्यात. कुठलीही कामं असू देत, पटकनी कामं होत्यात, नगरपालिका असू दे, कुठेही असू दे. त्यामुळे राहुल अण्णा आले तर एकदम मस्त होईल आणि त्यांनी येणारच, एकजुटीने येणार आहेत.
यावेळेस इचलकरंजीत कोणाचं वर्चस्व असणार?
आवाड्यांशिवाय पर्याय नाही इचलकरंजीला.
का बरं त्यांच्याशिवायच का पर्याय नाही?
अजून भरपूर आहेत सोड कामं कर, आवाडेच करू शकतात, दुसरं कोण करू शकत नाही.
कारखानदारांचे त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत, म्हणजे वीज सवलत दिल्या, तर आवाड्यांशिवाय ह्यो धंदा चालू शकत नाही. कोण कितीही जरी एकत्र येऊन विरोधात उभारलं तरी आवाड्यांचं काही होत नाही. 1 लाखाचं लीड येणार यावेळी राहुल साहेबांना.
आणि आवाडेच राहुल साहेबच निवडून येणार.
म्हणजे तुमच्या मते इचलकरंजीला आवाडे साहेबांशिवाय पर्याय नाही?
नाही नाही.
पर्याय नाहीच, कधीच.
आणि महाराष्ट्राला भाजपशिवाय पर्याय नाही.
हां, आवाडे वनवे येणार आहेत. कोण किती काय पण करा.
आमचे राहुल आवाडे दादा.
का बरं तेच का? अशी कोणती कामं त्यांनी केलेत की आता वाटतं?
अशी आमची भरपूर इचलकरंजीत त्यांनी कामं केलेली आहेत. रस्त्याची म्हणा, गटारीची म्हणा, शाळा उभा केलेली आहे. आणि तुम्हाला सांगते, आम्हाला कधी कधी अडचण येईल तेव्हा ते आमच्यासाठी उभारलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की आमचा दादाच येणार.
ताई, तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येणार?
मला असे वाटते की राहुल आवाडे निवडून येतील, कारण वृद्ध लोकांची, विधवा बायकांची त्यांनी पेन्शनची कामं केली, व्यवसाय काढले, कंपन्या काढल्या, लोकांनी पोट भरण्यासाठी व्यवसाय दिले. हां, अनेक त्यांनी योजना केल्या, बोर मारले, बोरचे पाणी वरती काढून पाईपलाईन करून दिले, असे बरेच प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळे त्यांनी निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या दादांना आम्ही हाक मारू तेव्हा तेव्हा आमच्यासाठी ते उभारलेले आहेत आणि खरोखर आम्हाला दादाच यावं अशी आमची अपेक्षा आहे.
पाण्याची सोय केल्यात, लाईटीची सोय केल्यात, आपल्यात सगळं केल्यात, आपल्याला केल्यात, बोर मारल्यात, सगळं चाललं आहे आमच्या ते व्यवस्थित चाललं आहे.
जास्त त्यांचा संपर्क जास्त आहे आणि कामगार सगळं तिथंच आहेत, त्याच्यामुळं सगळं निवारण व्हायला लोकांचं, त्यासाठी आमचं राहुल आवाडेच येणार.
कोणते प्रश्न आहेत जे आवाडे साहेबांनी सोडवावेत आल्यावर असं वाटतं?
नाही, भरपूर आहेत प्रश्न सोडा. त्यांनी आतापर्यंत हे केलं आहे, त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला, एखाद दुसरं राहिलं असेल पण ते परत आमदार झाले की करणार त्यांनी.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय वाटतंय, इचलकरंजीचा भावी आमदार कोण असणार?
भावी आमदार राहुल आवाडे.
का बरं राहुल आवाडे?
कामच झालेलं आहे, भाजपचं काम झालेलं असल्यामुळं ते फुल मतानं निवडून येणार.
त्यांनी काय विकास केला इचलकरंजी?
इचलकरंजीचा त्यांनी पहिल्यापासून विकास केला, मध्ये जरा हे झालं होतं, आता तर भाजपमध्ये आल्यापासून त्यांचा विकासाचा धमधडाका चालू केला.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
राहुल आवाडे साहेब.
तुम्हाला काय वाटतं, तेच का निवडून येतील?
त्यांचं राजकीय घराणं आहे, त्यांच्या प्रकाश आवाडे अण्णांचं काम चांगलं आहे. इचलकरंजीसाठी, टेक्स्टाईलसाठी, गोरगरिबांसाठी चांगलं काम आहे.
आणि यंत्रमागासाठी त्यांनी लाईट बिलसुद्धा कमी केलं आहे.
विविध
आता राहिला आहे प्रश्न इचलकरंजीचा मेन म्हणजे पाण्याचा प्रश्न तेवढा राहिला आहे, काय तो तेवढा केला म्हणजे की नाही इचलकरंजीत कोणी येऊ शकत नाही, कोणी येऊ शकत नाही. जे पाण्याचा प्रश्न इचलकरंजीतला सोडवला तोच येणार निवडून. काय इचलकरंजीचा प्रश्न निवडून पाण्याचा प्रश्न तेवढा हे करायला पाहिजे.
तर या होत्या आजच्या काही प्रतिक्रिया. अशाच प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.